आणि आताची एक मोठी बातमी, Nandurbar मध्ये Devgoi Ghat परिसरामध्ये एका स्कूल बसचा भीषण अपघात झालाय आणि विद्यार्थ्यांना घेऊन जाणारी स्कूल बस ही थेट खोल दरीमध्ये कोसळल्याची प्राथमिक माहिती मिळते. या अपघातामध्ये एका विद्यार्थ्याचा मृत्यू झालाय, अनेक जण जखमी देखील झालेले आहेत. अपघातामध्ये स्कूल बस ही दरीमध्ये कोसळली. साधारणपणे 20 ते 30 विद्यार्थी या बसमध्ये असल्याची प्राथमिक माहिती मिळते. Akkalkuwa Molgi या ठिकाणी जोडणाऱ्या Devgoi Ghat परिसरामध्ये या स्कूल बसचा भीषण अपघात झाल्याची माहिती मिळते. या अपघाताच्या नंतरची काही दृश्य देखील आपण पाहतो आहोत. Vikesh Patil आमचे प्रतिनिधी आपल्याला माहिती देतात. विकेश,
यामिनी, Nandurbar च्या सातपुड्याच्या दुर्गम भागातील Molgi हून येताना Ambalibari घाटाजवळ हा अपघात झालेला आहे. विद्यार्थ्यांना घेऊन येणारी स्कूल बस जवळपास 100 ते 150 फूट खोल दरीत कोसळल्याची प्राथमिक माहिती समोर आलेली आहे आणि या बसमध्ये 30 ते 35 विद्यार्थी असल्याची ही प्राथमिक माहिती समोर येत आहे. घटनास्थळी स्थानिक नागरिकांनी मदत कार्य सुरू केलेलं आहे, Police प्रशासन पोहोचलेलं आहे. मात्र या बसमध्ये नेमके किती विद्यार्थी होते याची अधिकृत माहिती समोर आली नाहीये. एक विद्यार्थी दगावल्याची प्राथमिक माहिती समोर आलेली आहे. प्राथमिक माहितीनुसार बचाव कार्याला सुरुवात झाली. यामिनी,
विकेश, किती मुलांना आतापर्यंत बाहेर काढण्यात यश आलंय याविषयी काही कळू शकलेलं आहे का?
काढण्यात आलेला आहे. मात्र बस खोल दरीत गेल्यामुळे अजून किती विद्यार्थी अडकले आहेत हा अंदाज येत नसल्याने घटनास्थळावर परिसरातील नागरिक आणि प्रशासनाची टीम आता मदत कार्याला लागले आहे. मोठ्या प्रमाणात Akkalkuwa, Dhadgaon, Taloda या ठिकाणच्या रुग्णवाहिका घटनास्थळाकडे रवाना झाल्या आहेत.
बरं, धन्यवाद विकेश माहितीसाठी.
यामिनी.